क्यूचा अंदाज काय सांगतो ते आपण आता पाहूयात. पी एम आर क्यू नुसार भाजपा आघाडी तीनशे एकोणसाठ जागा जिंकणार आहे. पी एम आर क्यू नुसार काँग्रेस आघाडी एकशे चोपन्न जागा जिंकेल. पी एम आर क्यू नुसार इतर तीस जागा जिंकतील. पी एम आर क्यू नुसार अंदाज काय जातोय ते आपण पाहतोय. पी एम आर क्यूचा हा अंदाज आहे, यामध्ये इतरांना तीस जागा मिळतील आणि भाजपा आघाडी जी आहे रालोआ तीनशे एकोणसाठ जागा इथे त्यांना मिळताना दिसत आहेत, तर इकडे काँग्रेस आघाडीला एकशे चोपन्न जागा मिळताना दिसत आहेत. देशातला हा कल आपण पाहतोय. पी एम आर क्यू नुसार देशामध्ये भाजपा आघाडीला किती जागा मिळण्याचा अंदाज आहे ते आपण पाहतोय. महाराष्ट्राबाबत पी एम आर क्यूचा अंदाज काय आहे तेही आपण पाहूयात. राज्यामध्ये काय आकडे सांगतायत, भाजपा आघाडी एकोणतीस जागा जिंकेल असं पी एम आर क्यूच्या अंदाजात सांगण्यात आलेलं आहे. भाजपा आघाडी म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस आघाडी सतरा जागा राज्यात मिळतील महाविकास आघाडीला. महाराष्ट्राबाबतचं पी एम आर क्यूचं हे आकलन आपण पाहतोय. त्यानंतर सी वोटरनुसार काय अंदाज आहे, भाजपा आघाडी एकशे चौऱ्याहत्तर ते दोनशे पाच जागा जिंकू शकते असा अंदाज सी वोटरचा आहे. सी वोटरनुसार काँग्रेस आघाडीला चौऱ्याण्णव ते एकशे अकरा जागा मिळतील असा अंदाज आहे. सी वोटरनुसार इतर एक ते सात जागा जिंकू शकतात असा अंदाज आहे सी वोटरचा. त्यानंतर महाराष्ट्राबाबत सी वोटरचं काय अंदाज आहे, काय आकलन आहे तेही आपण पाहूयात. महाराष्ट्राबाबत राज्यातल्या काय आकडेवारी समोर येतात. भाजपा आघाडी म्हणजेच महायुती बावीस ते सव्वीस जागा जिंकेल आणि महाविकास आघाडीचा काय तपशील आहे तेही पाहूयात. काँग्रेस आघाडीला तेवीस ते पंचवीस जागा मिळतील असा सी वोटरचा अंदाज आहे, म्हणजे महाविकास आघाडी. आता जन की बात यानुसार काय अंदाज आहे, भाजपा तीनशे सत्याहत्तर जागा दिसतायत. जन की बात नुसार इतर पंधरा जागा जिंकतील असं दिसतंय. जन की बात मध्ये भाजपाला तीनशे सत्याहत्तर आणि काँग्रेसला एकशे एकावन्नच्या आसपास आहेत. महाराष्ट्राबाबत जन की बातचा अंदाज काय तेही पाहूयात. भाजपा आघाडी चौतीस ते एक्केचाळीस जागा जिंकेल म्हणजे महायुती राज्यात. तेच राज्यामध्ये काँग्रेस आघाडीला सोळा जागा मिळू शकतात म्हणजे महायुतीला सोळा जागा मिळू शकतात. त्यानंतर इंडिया न्यूज नुसार भाजपा आघाडी तीनशे एकाहत्तर जागा जिंकेल, तर इंडिया न्यूज नुसार काँग्रेस आघाडी एकशे पंचवीस जागा जिंकू शकते. देशातलं गणित आपण पाहतोय. इंडिया न्यूज नुसार काय अंदाज आहे. त्यानंतर पोल स्टेटच्या अंदाजानुसार महायुतीला बावीस जागांचा अंदाज आहे.
पोलस्ट्रेटच्या नुसार महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. महायुतीला इथं कमी आणि महाविकास आघाडीला जास्त जागा यात अंदाजात सांगण्यात आलेल्या आहेत. जनमतनुसार भाजपा आघाडी दोनशे बहात्तर ते दोनशे नव्वद जागा जिंकू शकते असा अंदाज आहे, तर जनमतनुसार काँग्रेस आघाडी बहात्तर ते अठ्याहत्तर जागा जिंकेल असा अंदाज आहे. जनमतनुसार भाजपा बहुमताच्या जवळपास पोहोचलाय. जनमतनुसार काँग्रेस आघाडी बहुमतापासून बरीच दूर दिसते. जनमतनुसार अनपेक्षित यश इतरांना मिळताना दिसत आहे.